मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधवांना कर्ज तर काढायचं आहे परंतु फॉर्म उपलब्ध नाही आणि जर फॉर्म उपलब्ध असेल तर तो नेमका कसा भरायचा, तर यासाठी अनेकांना अडचणी होत्या आणि अनेकांनी कॉमेंट्स करून सांगितलं पण होतं नेमका हा फॉर्म कसा भरायचा आहे, म्हणजे आम्हाला तात्काळ कर्ज मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, मी पुढील प्रमाणे आपल्याला फॉर्म भरण्यासंदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहे. त्या पद्धतीने आपला फॉर्म भरा. त्याचबरोबर शेवटी सांगणार आहे की हा फॉर्म आपल्याला कुठे मिळेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आपल्याला, तरच आपल्याला फॉर्म भरता येणार आहे आणि आपलं कर्ज मंजूर होणार आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण बघूया, अगदी A to Z process मी या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण सुरुवातीला बघितलं, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित, म्हणजे महाराष्ट्र शासनाचंच वित्त महामंडळ आहे आणि या अंतर्गत दिव्यांग बांधवांना कर्जाचं वाटप केले जातं. तर बघा या ठिकाणी व्यवसायासाठी वैयक्तिक थेट कर्ज योजनेअंतर्गत कर्ज मागणी अर्ज. आपल्याला एखादा व्यवसाय करायचा असेल, धंदा करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला थेट कर्ज उपलब्ध होणार आहे. तर यासाठी अर्जदाराची वैयक्तिक माहिती, म्हणजे अर्जदाराची पूर्ण माहिती या ठिकाणी लिहावं लागणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे, पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी चिटकावा लागणार आहे या अर्जाला. त्याला चिटकवल्यानंतर या ठिकाणी बघा सुरुवातीला आहे जिल्ह्याचं नाव, तर या ठिकाणी जिल्ह्याचं नाव लिहा, स्वतःच्या हाताने लिहिलं तरी चालेल, काही अडचण नाही. आणि जर आपल्याला भरता येत नसेल तर दुसऱ्याकडून भरून घ्या. आणि मी सांगतो फक्त तसं तसं तुम्ही भरला फॉर्म तर मंजूर होऊन जाईल, काही अडचण नाही. त्यानंतर तारीख टाका या ठिकाणी फॉर्म भरल्याची. त्यानंतर मित्रांनो पहिला पॉईंट बघा या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव. आता अर्जदाराचं संपूर्ण नाव हे आधार कार्डवर जे नाव आहे, बघा या ठिकाणी आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाका, दुसरं टाकू नका, म्हणजे आपल्याला अडचण येईल. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे वडिलाचे नाव. वडिलाचे नाव जे आहे तर ते वडिलाचे नाव या ठिकाणी लिहा. त्यानंतर महिलांच्या बाबतीत आधार कार्डवर जर पतीचं नाव असेल तर त्या ठिकाणी पतीचं नाव टाका. म्हणजे या ठिकाणी बघा वडिलाचे नाव किंवा पतीचे नाव असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर जे नाव आहे अगदी तेच टाकायचे. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख, तिसरा जो पॉइंट आहे या ठिकाणी जन्मतारीख लिहायची आणि जन्मतारीख लिहित असताना साधारणतः आधार कार्डवरची जन्मतारीख आहे तीच टाका. आणि आधार कार्डवर जर जन्मतारीख नसेल तर आपल्याला जे काही डिसॅबिलिटी सर्टिफिकेटवर जन्मतारीख आहे तर ती टाकायची. आता ते झाल्यानंतर बघा अर्जाच्या तारखेस वय, तुम्ही हा अर्ज करणार आहे तर त्या तारखेस आपलं वय किती आहे तर ते या ठिकाणी नमूद करायचं आहे, या ठिकाणी लिहायचं आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो पुढचा पॉईंट बघा 4 नंबरचा, सध्याचा पत्ता. सध्याचा पत्ता तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे, तुम्हाला लिहायचा आहे. आणि कायमस्वरूपी पत्ता असेल तरी या ठिकाणी तोच टाकायचा आहे. आणि या ठिकाणी परत खाली दिलेला आहे कायमचा पत्ता. कायमचा पत्ता जो जिथे राहायचा तुम्ही कायमस्वरूपी तो टाकायचा आहे. म्हणजे होऊ शकते बऱ्याच जणांचा हे दोन्ही पत्ते हे सारखे असणार आहे, तर सारखे टाका, काही अडचण येणार नाही.
त्यानंतर मित्रांनो पुढे बघा मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबर टाकत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा मोबाईल नंबर असा असावा जो आधार कार्डला लिंक असावा. म्हणजे तुमचा आधार नंबर आहे तर त्याला लिंक असलेला मोबाईल नंबरच या ठिकाणी टाकायचा आहे, दुसरा मोबाईल नंबर टाकू नका, अन्यथा कर्ज मंजुरीसाठी अडचण येतात. त्यानंतर या ठिकाणी लिंग कोणता आहे, पुरुष आहे का स्त्री आहे, तर याला टिक करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे टिक करा जे असेल ते. त्यानंतर शिक्षण, या ठिकाणी शिक्षण टाका तुमचं, ज्यांचं जे शिक्षण असेल ते टाका आणि ज्यांना जर शिक्षण नसेल तर या ठिकाणी फक्त अशी डॅश करून टाका, म्हणजे छोटी रेष अशी ओढून टाका. आता हे झाल्यानंतर पुढचा पॉइंट अतिशय महत्त्वाचा आहे, ते पुढे बघूया आपण. यासाठी जाऊया आपण खाली. बघा मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण सगळी माहिती भरूया, जास्त मोठा फॉर्म नाही तो आणि माहिती सुद्धा किचकट नाही. त्यानंतर बघा पाचवा पॉइंट आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न या ठिकाणी लिहायचं आहे. तर होऊ शकते की दिव्यांग व्यक्तीसाठी अगदी 50,000 रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न आता वाढ झालेली आहे. त्यामुळे होऊ शकते अगोदर हे उत्पन्न 21,000 रुपयापर्यंत मर्यादा होती, आता 50,000 रुपयापर्यंत दिव्यांगांना सूट मिळालेली आहे. त्यानुसार आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे तर ते टाकायचं आहे आणि ते खरंच टाका. जे म्हणजे तुम्हाला जे काही कुटुंब उत्पन्नाचं सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे त्याच्यावरच टाका, कारण उत्पन्नाचा दाखला आपल्याला सोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर सहावा पॉईंट बघा, दिव्यांगत्वाचा प्रकार. तर दिव्यांगत्वाचा प्रकार कोणता आहे, नेमकं तुम्हाला कोणत्या प्रकारचं अपंगत्व आलेलं आहे, म्हणजे जन्मतः आहे की ऍक्सिडेंटल अपघाताने आलेलं आहे, तर ते टाकायचं आपल्याला. नेमकं आंधळे आहात आपण का आपल्या शरीराचा एखादा अवयव निकामी झालेला आहे, तर ते या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर दिव्यांगत्वाची टक्केवारी, हा पुढचा पॉईंट आहे, ते या ठिकाणी टक्केवारी टाकायची आहे की 40% ते 100% पर्यंत. परंतु हे कुठे मिळेल आपल्याला, तर आपलं जे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे तर त्याच्यावर नमूद केलेलं आहे की आपलं दिव्यांगत्व किंवा अपंगत्व एवढे पर्सेंट आहे, तर तेवढ्या पर्सेंट या ठिकाणी टाकायचं आहे. चुकीचं टाकू नका, अन्यथा व्हेरीफाय झाल्यानंतर काय होते की अपात्र ठरवले जाते. त्यानंतर पुढचा पॉईंट बघा सातवा, प्रस्तावित व्यवसायाचे नाव. नेमकं कोणता व्यवसाय करायचा आहे आपल्याला, तर त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, कशासाठी पाहिजे आपल्याला कर्ज. त्यानंतर आपला जो काही UDID क्रमांक आहे तर तो या बॉक्समध्ये टाका आणि UDID क्रमांक आपल्याला कुठे मिळेल, तर जे आपलं UDID card आहे तर त्या कार्डवर MH जी सुरुवात झालेली आहे MH ने तो आपला UDID क्रमांक आहे, तर तो या ठिकाणी या बॉक्सेस मध्ये भरायचा आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो कर्ज मागणीची रक्कम रुपये, तुम्हाला किती रुपयाचं कर्ज पाहिजे ते या ठिकाणी द्या. आता दिव्यांग वित्त महामंडळाकडून आपल्याला 50,000 रुपयापासून म्हणजे 50,000 रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळतंय. त्याच्यामुळे तुम्हाला किती कर्ज पाहिजे आहे तर ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. आता ते झाल्यानंतर पुढचा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, बँकेकडून अथवा इतर वित्तीय संस्था महामंडळाकडून कर्ज घेतले असल्यास तपशील. तर याच्या अगोदर तुम्ही इतर संस्थाकडून, बँकाकडून काही कर्ज घेतलेले आहे का, ते जर असेल तर या ठिकाणी नमूद करावं लागणार आहे. अनुक्रमांक म्हणजे या ठिकाणी 1 किंवा 2 कोणाकडून कर्ज घेतलेलं आहे तर त्या बँकेचं नाव किंवा महामंडळाचं नाव या ठिकाणी लिहावं लागणार आहे. आणि जर कर्ज घेतलेलं नसेल आपण तर फक्त असं डॅश करायचंय, म्हणजे रेष ओढायची, त्यानंतर रेष ओढायची, रेष ओढायची. आणि जर कर्ज घेतलेले असेल तर त्या बँकेचं नाव लिहायचंय, किती मंजूर झालेलं होतं ते कर्ज ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि थकबाकीची रक्कम, आपल्यावर थकबाकी किती आहे ते या ठिकाणी लिहायचे. जर आपण कर्ज घेतलेलं नसेल तर या ठिकाणी काही लिहिण्याची गरज नाही, फक्त अशी रेष या ठिकाणी छोट्या छोट्या रेष मारून द्या. हे झाल्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी खाली प्रतिज्ञापत्र आलेलं आहे, तर ते प्रतिज्ञापत्र एकदा वाचून घ्या, अतिशय महत्वाचं आहे आणि त्यानुसार खाली आपल्याला सही करायची आहे. तर बघा या ठिकाणी मी वाचून पण दाखवतो आपल्याला. मी सत्य प्रतिज्ञेवर लिहून देतो की वरील संपूर्ण माहिती सत्य आहे. मी हे कर्ज फक्त निर्देशित धंद्याकरताच वापरीन. जर या कर्ज रकमेचा गैरवापर केला तर मी कायदेशीर कारवाईस पात्र होईल. अशा प्रसंगी कर्ज रक्कम व्याजासह एक रकमी माझ्याकडून वसूल करण्यात यावी. मी कर्जाची परतफेड नियमित करेन. मी दिलेली माहिती सत्य आहे. प्रतिज्ञेवरील सत्यतेकरिता साक्षीदार म्हणून खालील 2 व्यक्तींनी सह्या केल्या आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं हे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी ठिकाण टाकायचं आहे आणि दिनांक लिहायचा आहे, म्हणजे तारीख लिहायची आहे. आणि बघा या ठिकाणी अर्जदाराची सही किंवा अंगठा, जर आपल्याला सही करता येत आली तर सही करा आणि जर सही करता येत नसेल तर अंगठा या ठिकाणी डाव्या हाताचा अंगठा आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि त्यानंतर अर्जदाराचे नाव या ठिकाणी अर्जदाराचे नाव लिहायचे, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव येईल. आता या ठिकाणी बघा साक्षीदार मागण्यात आलेले आहे. याच्या अगोदर आता गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की आपल्याला एकच साक्षीदार लागणार आहे, परंतु या ठिकाणी आता 2 सांगितलेले आहे. त्यामुळे होऊ शकते जवळच्या व्यक्ती साक्षीदार म्हणून टाकू शकता तुम्ही. साक्षीदाराचं नाव, संपूर्ण नाव टाका, त्यांचा पत्ता टाका, त्यानंतर त्यांची सही घ्या या ठिकाणी. त्यानंतर दुसरा साक्षीदाराचं पूर्ण नाव, त्यांचा पत्ता टाका आणि या ठिकाणी त्यांची सही घ्या. आता एवढं झालं मित्रांनो, हे झालं प्रतिज्ञापत्र. त्यानंतर मित्रांनो खाली बघूया आपण महत्वाचा भाग म्हणजे जो काही व्यवसायाचा अहवाल, नेमकं व्यवसाय कोणता असणार आहे, किती खर्च येणार आहे तो, आणि त्यानंतर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते एवढं बघणार आहोत आपण. तर बघा या ठिकाणी व्यवसायाचा अहवाल, तर व्यवसायाचे नाव, कोणता धंदा करायचा आहे, कोणता व्यवसाय करायचा आहे, तर त्याचं नाव या ठिकाणी लिहा. व्यवसाय ज्या ठिकाणी करणार आहे तो पत्ता, ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करणार आहे तर तो पत्ता या ठिकाणी लिहा. त्यानंतर व्यवसाय करता लागणारे भांडवल, म्हणजे तुम्हाला किती कर्ज लागणार आहे तर ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. होऊ शकते काहींना 50,000 लागू शकते, काहींना 1 लाख लागू शकते, तर काहींना 3 लाख रुपयापर्यंत लागू शकते. तर बघा या ठिकाणी अनुक्रमणिका जसं या ठिकाणी 1 लिहायचे आणि तपशील धंद्याकरता आवश्यक मालाचे वर्णन, नेमकं धंद्यासाठी कोणता माल लागणार आहे तर तो या ठिकाणी लिहायचा आहे आपल्याला. त्यानंतर प्रस्तावित खर्च, खर्च किती येणार आहे तो लिहायचा आहे आपल्याला. आणि या ठिकाणी शहरामध्ये डॅश करा, काही लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो प्रस्तावित एकूण खर्च किती लागणार आहे ते लिहायचे आपल्याला. जर इथेच लिहिला असेल खर्च आणि या ठिकाणी कोरा असेल तर हा खर्च या ठिकाणी लिहून टाका. त्यानंतर मित्रांनो एकूण लागणारे खर्च, या ठिकाणी एकूण किती कर्ज लागणार आहे तुम्हाला, 2 लाख, 3 लाख किंवा 5 लाख, तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर मित्रांनो महामंडळाकडून जे काही कर्ज उपलब्ध होणार आहे आपल्याला 95% कर्ज उपलब्ध होणार आहे. तर त्यानंतर हे तुम्हाला लिहिता आलं तर लिहा किंवा संबंधित अधिकारी ते लिहितील ज्यावेळेस तुम्ही जमा करायला जाल. आणि स्वतःचे भांडवल तुम्ही किती पैसे याच्यामध्ये गुंतवू शकता तर ते या ठिकाणी लिहायचे आहे. म्हणजे 5% दराने आपल्याला हे कर्ज उपलब्ध होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ठिकाण लिहा, तुमच्या गावाचं नाव आणि दिनांक लिहा. त्यानंतर अर्जदाराची या ठिकाणी सही किंवा अंगठा आणि अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. त्यानंतर आता बघूया मित्रांनो आपण खाली की नेमके आपल्याला कागदपत्र कोणकोणते लागणार आहे. तर एवढे कागदपत्र हे लागणार आहे आपल्याला, तर ते कागदपत्र एकदा बघा, अतिशय महत्वाचे आहे. बघा नंबर 1 ला आहे दिव्यांगत्वाचा दाखला, UDID card, म्हणजे तुमच्याकडे UDID card असावं, त्याचबरोबर डिसेबिलिटी सर्टिफिकेट असावं, तर ते लागणार आहे आपल्याला. त्यानंतर नंबर 2 तहसीलदाराकडील कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट आपल्याला लागणारच आहे. त्यानंतर तिसरं बघा, वयाच्या पुराव्या प्रित्यर्थ जन्मतारखेचा दाखला, जन्मतारखेचा दाखला लागणार आहे. यासाठी ज्यांच्याकडे TC असेल तर ते TC जोडू शकता किंवा जन्माचा दाखला हा आपल्याला ग्रामपंचायतीतून सुद्धा मिळू शकेल. त्यानंतर चौथा पॉईंट आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याबद्दल दाखला, म्हणजे या ठिकाणी डोमेसियल सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर बघा पाचवा जे कागदपत्र लागणार आहे शिधापत्रिकेची झेरॉक्स, म्हणजे रेशन कार्डची झेरॉक्स किंवा आधार कार्डची झेरॉक्स किंवा निवडणूक आयोगाने दिलेल्या ओळखपत्राची झेरॉक्स, या तिन्हीपैकी एक लागणार आहे. जर आपल्याकडे आधार कार्ड असेल तर तेही चालू शकते किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र चालू शकते किंवा रेशन कार्ड, या तिन्हीपैकी एक आपल्याला लागणार आहे. त्यानंतर सहावं बघा, व्यवसायाचे प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र. आता हे कडे असू शकते, ज्यांनी एखादा व्यवसाय प्रशिक्षण घेतलेला असेल, ITI केलेला असेल तर त्यांच्याकडे असू शकते. आणि ज्यांच्याकडे जर नसेल, कारण जर तुम्हाला छोटा टी स्टॉल टाकायचा आहे किंवा इतर गोष्टी टाकायच्या असेल तर त्याला प्रमाणपत्राची गरज पडणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे असेल त्यांनी जोडा, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ते जोडू नका. त्यानंतर सातवा मुद्दा पहा, या ठिकाणी 2 फोटो लागणार आहे आपल्याला पासपोर्ट साईजचे, छोटे पासपोर्ट साईजचे 2 फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर आठवा पॉइंट बघा, ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा असेल त्या जागेच्या उपलब्धतेबाबतचा पुरावा म्हणजे नमुना 8 उतारा, ग्रामपंचायत, नगरपालिका, मनपा, भरणा पावती, 7/12 उतारा, सिटी सर्वे उतारा. तर बघा या ठिकाणी आपल्याला एक तर 7/12 पाहिजे आपल्याकडे किंवा सिटी सर्वे उतारा पाहिजे, पावती भरल्याची, भरणा केल्याची पावती, कर भरल्याची पावती किंवा नमुना 8 उतारा यापैकी एक असलं तरी चालेल. त्यानंतर पुढे बघा, जागा भाडे करारपत्र, जागा दुसऱ्याचे नावे असल्यास संमतीपत्र, करारनामा. जर जागा ही दुसऱ्याची असेल तर त्याच्याकडून संमतीपत्र आपल्याला एका पेजवर लिहून घ्यावे लागेल, करारनामा करावा लागेल. साधारणतः करारनामे करण्यासाठी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला हा करारनामा करावा लागेल. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, व्यवसाय करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रमाणपत्र म्हणजे ग्रामपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. हा जो व्यवसाय करायचा आहे आपल्याला तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की ग्रामपंचायत स्तरावर जर काम करत असाल तुम्ही, व्यवसाय करायचा असेल तर ग्रामपंचायतचं सर्टिफिकेट लागेल आणि तालुका स्तरावर असेल तर नगर परिषदेचं आणि जिल्ह्याच्या स्तरावर जर आपल्याला काम करायचं असेल तर महानगरपालिकेचं सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर बघा तुमचं नेमकं कुठे तुम्हाला हा व्यवसाय करायचा आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, अर्जदार महामंडळाचा केंद्र व राज्य योजनेचा कोणत्याही वित्त संस्थेचा थकबाकीदार नसावा. याच्या अगोदर सदर लाभार्थ्यांनी दिव्यांग वित्त महामंडळाचं कोणतंही कर्ज काढलेलं नसावं असा त्याचा अर्थ होतोय. त्यानंतर ते हमीपत्र द्यावं लागेल साध्या पेजवर लिहून. त्यानंतर 12वा पॉईंट बघा, व्यवसायासाठी लागणाऱ्या मालाचा, साहित्याचा, यंत्रसामुग्रीचा तपशील, म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी नेमकं काय काय लागणार आहे तर त्याचा तपशील या ठिकाणी नमूद करायचा आहे, लिहायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला. त्यानंतर मित्रांनो खाली जर बघितलं आपण तर आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी हे सगळं जे आहे पुढे आता कार्यालयीन उपयोगासाठी, जे की ज्या कार्यालयात आपण जमा करणार आहे हा फॉर्म, तर त्या ठिकाणचे कार्यालयीन व्यक्ती ते या ठिकाणी लिहू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा अर्ज आहे आणि नेमका तो कसा भरायचा आहे याची माहिती मी आपणास सांगितलेली आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया की हा अर्ज आपल्याला कुठे मिळेल. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या व्हिडिओच्या दरम्यान आपल्याला माझा व्हॉट्सअप नंबर पण दिसत आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करायचं आहे आणि त्या ग्रुपवर आपण हा फॉर्म, ओरिजिनल फॉर्म त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्यामुळे तिथून तो आपल्याला डाउनलोड करता येईल. तो डाउनलोड करा आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे भरा आणि याला सोबत डॉक्युमेंट जोडा. आणि हा जो फॉर्म आहे आपल्याला आपल्या जिल्ह्याचं जे काही दिव्यांग वित्त विकास महामंडळ आहे तर हे कुठे असते, साधारणतः समाज कल्याण ऑफिसला. बघा हे लक्षात घ्या, समाज कल्याणचं जे ऑफिस आहे आपल्या जिल्ह्याचं, तर त्या ऑफिसला साधारणतः हे दिव्यांग वित्त महामंडळाचं कार्यालय आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपल्याला हा अर्ज पूर्ण भरायचा आहे, त्याला डॉक्युमेंट जोडायचे आहे, त्याची झेरॉक्स काढून ठेवायची आहे. एक फाईल आपल्याला त्या वित्त महामंडळाकडे द्यायची आहे आणि त्याची ओसी आपल्याला घेऊन ठेवायची आहे. म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण चौकशीसाठी जाणार आहे तर त्यासाठी आपल्याला ती ओसी कामी पडणार आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतंय की शासकीय कार्यालयातून डॉक्युमेंट गहाळ होतात, त्यामुळे असं तुमच्या बाबतीत होऊ नये यासाठी आपल्याला ओसी असणं आपल्याकडे गरजेचं आहे. तर मित्रांनो त्याची ओसी काढून ठेवा आणि हा फॉर्म दिव्यांग वित्त महामंडळाकडे जमा करा. जमा केल्यानंतर एक महिन्यात बघा, एक महिन्यात आपल्या अर्जाची पडताळणी केली जाईल आणि एक महिन्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल की आपलं कर्ज मंजूर झालेलं आहे. जर आपण त्याच्यामध्ये पात्र असाल, सगळे डॉक्युमेंट ओके असेल तर आपल्याला पात्रतेचा मेसेज पण येऊ शकतो किंवा आपल्याला त्या ठिकाणी माहिती पण दिल्या जाऊ शकते. आणि अपात्र असेल तर नेमकं कशामुळे अपात्र ठरवण्यात आलेलं आहे तर ते सुद्धा सांगण्यात येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरता येईल आणि आपल्याला कर्ज सहजपणे मिळवता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.